Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. बरं, चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सध्या ना सगळीकडे एक मुद्दा जोरदार चर्चेत आहे आणि तो मुद्दा म्हणजे satbara, जिवंत सातबारा मोहीम. नेमका सविस्तर काय प्रकरण आहे या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जिवंत सातबारा मोहीम. satbara अंतर्गत राज्य सरकारने आता एक मोठा निर्णय हा घेतला आहे. सातबाऱ्यावर आता सर्व मृत खातेदारांऐवजी वारसदारांची नावं ही नोंदवली जाणार आहेत आणि यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबविण्याचे आदेश राज्याचे महसूल मंत्री chandrshekhar bawankule यांनी दिले आहेत. सध्या हे आदेश देण्यात आले आहेत, परंतु सध्या फक्त buldhana मध्ये सुरू असलेली ही जिवंत सातबारा मोहीम आता एक एप्रिल पासून संपूर्ण राज्यभरात राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत satbara उतार्यावर असणाऱ्या गावातील सर्व मृत खातेदारांची नावे कमी होणार असून त्याऐवजी आता वारसदारांची नावे ही लागणार आहेत असे एकंदरीत स्पष्ट करण्यात आले आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये नोंद नसल्यामुळे बऱ्याचदा जमीन व्यवहारांमध्ये अनेक अडचणी ह्या येत असतात आणि यामुळेच राज्य सरकारने जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचे निर्णय हे घेतले आहेत. नेमका सविस्तर ही जिवंत सातबारा मोहीम कशी असणार आहे? पहिला मुद्दा म्हणजे जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात एक ते पाच एप्रिल दरम्यान तलाठी गावात चावडी वाचन करतील. या वाचनादरम्यान न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मृत खातेदारांची यादी तयार करण्यात येणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे सहा ते वीस एप्रिल दरम्यान वारसा संबंधित कागदपत्रे तलाठ्याकडे सादर करता येतील. तिसरा मुद्दा म्हणजे स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी हे वारसा ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करतील. चौथा मुद्दा म्हणजे एकवीस एप्रिल ते दहा मे या कालावधीमध्ये तलाठी यांनी ई फेरफार ई फेरफार प्रणालीमध्ये मृत खातेदारांऐवजी वारसाचे नाव नोंदवण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत आणि त्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांची वारस फेरफार निर्णय घेऊन satbara दुरुस्त करावा, जेणेकरून मृत व्यक्तींच्या ऐवजी वारसा व्यक्तीचे नाव सातबारात येईल असे देखील सांगण्यात आले आहे. या संपूर्ण प्रक्रियेत समन्वय अधिकारी म्हणून तहसीलदारांची आणि तसेच नियंत्रण अधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती ही करण्यात आली आहे. एकंदरीत ही संपूर्ण माहिती आहे जिवंत सातबारा मोहिमेची. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातली प्रत्येक अपडेट, पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.